तर नमस्कार मंडळी, मी आज आलेलो आहे शिर्डी येथे Grovision Ecocare private limited या कंपनीच्या LDP प्रोग्रामसाठी. तर मंडळी, इथं आल्याच्या नंतर आज आपण खूप साऱ्या सक्सेसफुल व्यक्तींना भेटलो, त्यांच्याशी चर्चाही केली आणि आजचा हा व्हिडिओ बनवण्याचं कारण असं की आज आपण ह्या व्हिडिओमध्ये अ, त्या प्रत्येक सक्सेसफुल व्यक्तीकडून एक एक अशी गोष्ट जाणून घेणार आहोत जी गोष्ट आपल्याला जीवनामध्ये सक्सेसफुल होण्यासाठी खूप अशी मदत करेल. तर मंडळी, चला आपण जाणून घेऊया. तर मंडळी, अ, हे सर आहेत Grovision Ecocare private limited या कंपनीचे सीईओ गंगाधरजी साळवे सर. सर, आज आम्हाला तुमच्याकडून एक अशी गोष्ट जाणून घ्यायची आहे जी जीवनात सक्सेसफुल होण्यासाठी खूप महत्वाची आहे, तर ती गोष्ट कुठली तुमच्यासाठी?
सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, जीवनामध्ये सक्सेसफुल होण्यासाठी फक्त स्वतःचा आत्मविश्वास हा कामी असतो. स्वतःमध्ये जो विश्वास आहे, तुमचा आत्मविश्वास जो आहे, तो माणसाला कुठलेही संकट असतील त्या संकटावर मात करण्याचं काम फक्त आपला आत्मविश्वास करतो. म्हणजे जगामध्ये आपला जो आत्मविश्वास आहे तो असा सांगतो की अशक्य हे काहीच नाहीये, सर्व काही शक्य आहे, सर्व काही आपण करू शकतो. अशी एक गोष्ट जी आपल्यामध्ये आहे ती आहे स्वतःमधला विश्वास.
Thank you sir, तुम्ही आम्हाला वेळ दिला. बघा मित्रांनो, सरांनी एकदम उत्तमरित्या आपल्याला ही गोष्ट सांगितलेली. यानंतर आपण जाणार आहोत कंपनीचे सी एम डी सन्माननीय सानपजी सरांकडे. सर इथंच आहेत. नमस्कार सर.
नमस्ते नमस्ते.
सर, आज आम्हाला ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला एकच गोष्ट अशी सांगायची आहे की जे नवीन तरुण मुलं आहेत त्यांनी ते जीवनात सक्सेसफुल होतील ती गोष्ट त्यांनी.
नक्कीच Grovision Ecocare Private Limited. मित्रांनो बघा, आपल्या कंपनीचे जे प्रोडक्ट आहे, सर्वात महत्त्वाचं शेतकऱ्यांचं उत्पादन खर्च कमी करणे, तसेच नवीन जे मुलं आहे जे की आज डिग्री असेल, डिप्लोमा असेल किंवा जे शिक्षण घेऊन बाहेर पडलात, सर्वात महत्त्वाचं त्यांना एक बिझनेस ऑपॉर्च्युनिटी आपल्या कंपनीमध्ये क्रिएट केलेली आहे आणि त्या माध्यमातून नक्कीच त्या व्यक्तीचं आपल्या ग्रोव्हिजनमध्ये शंभर टक्के करिअर बनणार आहे. मित्रांनो, हा प्लॅटफॉर्म जो आहे तो हा नव युवकांसाठी बनवलेला खरा प्लॅटफॉर्म आहे, ज्या माध्यमातून आज बेरोजगारी जी आहे ती कमी करण्याचं ह्या ठिकाणी नक्कीच ग्रोव्हिजनचा प्रयत्न असणार आहे आणि त्याला यश पण येत चाललेलं आहे की आपल्या कंपनीमध्ये आज कमीत कमी तीनशे प्लस मुलं जे आहे ते महिन्याला वीस हजार पंचवीस हजारापासून तर सत्तर ऐंशी हजार आणि एक लाख रुपये पर मंथ कमावतात. नक्कीच ह्या ठिकाणी मित्रांनो करिअर होईल. आणि राहिला विषय असा आहे की शेतकऱ्यांच्या बाबतीत केमिकल फर्टिलायझर, इन्सेक्टिसाइड आणि पेस्टिसाइडचा वापर केल्यामुळे आपल्या जमिनीमध्ये जीवाणूंची संख्या कमी झाली, त्याच्यामुळे आज केमिकलयुक्त बरेचशा जमिनीवरती प्रादुर्भाव होत गेला, त्याच्यामुळे आज उत्पन्नाचा दर घसरला आहे आणि शेतकरी जो आहे केमिकलचा वापर केल्यामुळे आज शेतकऱ्यांच्या बाबतीत एक परिस्थिती बघितली तर उत्पन्नाचा रेशो कमी पडला. मित्रांनो, नक्कीच Grovision Ecocare प्रायव्हेट लिमिटेडचे जेही प्रोडक्ट आपण निर्मित केले ह्या माध्यमातून त्या शेतकऱ्यांना जमिनीमध्ये ऑर्गॅनिक प्रोडक्ट वापरण्यासाठी आपण प्रवृत्त करतो आणि त्या शेतकऱ्यांचा उत्पादन खर्च वाढवण्यासाठी ग्रोविजनचा आतापर्यंतचा प्रयत्न हा येणार येत्या दोन वर्षापासून जे कार्यरत आहोत त्याच्यात आता चांगला सक्सेस भेटला आहे. मित्रांनो, येणाऱ्या दोन, चार, पाच, सहा, सात, आठ वर्षानंतर एक परिस्थिती वेगळी असेल. जेही लोक केमिकल वापरतील नक्कीच त्यांच्या जमीन नापीक झालेली असेल, परंतु ग्रोविजनचा प्रयत्न असेल की त्या लोकांची जमीन जी आहे, त्या शेतकऱ्यांची जमीन जी आहे ती नापीक होऊ नये म्हणून हा प्रयत्न आहे. नक्की शंभर टक्के नवीन मुलांसाठी प्रेरणादायी काम आपण ह्या ठिकाणी करत आहोत. Thank you. Jay Grovision.
Thank you sir, तुम्ही आम्हाला इतकी चांगल्या पद्धतीने माहिती दिली. Thank you sir.
Thank you.
यानंतर मंडळी, आपण आता जाणार आहोत कंपनीचे सी एफ ओ आदरणीय अ, अविनाशजी अ, दिघे सरांकडे.
Thank you. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की शिक्षण. ज्यावेळेस आपण कोणतीही गोष्ट करतो त्यासाठी आपल्याला प्रशिक्षणाची फार गरज असते. आज बघा, आपण एल डी पीच्या माध्यमातून प्रशिक्षण देतोय आणि सगळ्यात महत्त्वाचं रोजगार निर्मितीचं जे आपण पाऊल उचललं ग्रोविजनच्या माध्यमातून, त्यासाठी आपल्याला प्रशिक्षण देऊन आपल्याला जास्तीत जास्त रोजगाराच्या ज्या आज संधी निर्माण करायचं काम चालू आहे तर ते आपण पूर्णपणे करतोय. तर मी एवढंच सांगेल की प्रशिक्षणातून आपण घडू शकतो आणि मित्रांनो, शिकण्यावर फोकस करा. शिक्षण हेच आपल्या मूळ यशस्वीतेचं पाया पाया म्हणून ओळखलं जातं, म्हणून आपण शिक्षण घेतलं पाहिजे आणि कोणत्याही क्षेत्रामध्ये जर आपण प्रशिक्षणाच्या माध्यमातून पुढे गेलो तर निश्चितच यशस्वी होऊ शकतो. Thank you.
Thank you sir, तुम्ही आम्हाला वेळ दिल्याबद्दल thank you sir. यानंतर आपण आज आपल्या ज्या कार्यक्रमामध्ये रुबी अचीव केलेले रमेशजी चरावंडे सर यांना सुद्धा आपण विचारणार आहोत की जीवनामध्ये अशी कुठली एक गोष्ट आहे जी आपण अंगीकारल्याच्या नंतर आपण जीवनात सक्सेसफुल होऊ शकतो. तर नमस्ते, नमस्ते सर.
नमस्कार, नमस्कार.
नमस्कार.
एक अशी गोष्ट अं, मी तर सांगेल की स्वतः जिद्द, ज्याला मी आग म्हणतो गावरान भाषेत, आग लागून घ्या. आग लावून घेतली ना तर सक्सेस शंभर टक्के भेटून जातं. आणि त्याला योग्य प्लॅटफॉर्म पण महत्त्वाचं आहे. ते योग्य प्लॅटफॉर्म तुम्हाला माहिती आहे, ते म्हणजे ग्रोविजनचा. मी सजेशन करेल तुम्ही ग्रोविजनमध्ये या, सक्सेस शंभर टक्के. आग लावून घ्या, सक्सेस शंभर टक्के भेटा सर. तुम्ही एकच, हां ठीक, एक गोष्ट म्हणले म्हणून एकच गोष्ट सांगितली, याच्यामध्ये सगळं होऊन जात sir.
Thank okay okay thank you sir, तुम्ही वेळ दिल्याबद्दल. आणि याच्यानंतर आपण जाणार आहोत ज्यांना मी खरं तर माझे गुरुच म्हणतो असे जानकीराम नलावडे सर, जे मला वेळोवेळी मदत करतात. आज आपण त्यांच्याकडे जाणार आहोत आणि त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की अशी कुठली एक गोष्ट आहे जी जीवनामध्ये आपल्याला सक्सेसफुल ठरू शकते. तर सर, मला सांगा, अशी कुठली एक गोष्ट आहे ती आपल्या नवीन तरुणांना सक्सेसफुल ठरू शकते?
नक्कीच, धन्यवाद सर.
अगोदर तर एकच सांगेल की सर्वात महत्वाचं आहे, आज जो तरुण भरकटतोय त्याच्यासाठी महत्वाचं आहे ध्येय ठरवा आणि त्या ध्येयासाठी संयम आणि सातत्य ठेवून सतत प्रयत्न करणे, बस हेच एक महत्वाचं यशाची खरी गुरुकिल्ली आपण म्हणू शकतो, यशाची पहिली पायरी आपण म्हणू शकतो. बस तेवढं सगळं करायचंय सर. धन्यवाद. Thank you.
Thank you sir, thank you sir, thank you. Babasaheb sir, यानंतर आमच्या कंपनीमध्ये नेहमी मी ज्यांचं नाव ऐकतो असे बाबासाहेब पवार सर यांना सुद्धा आपण विचारणार आहोत अशी कुठली गोष्ट आहे जी जीवनामध्ये आपल्याला सक्सेसफुल करू शकते. तर नमस्कार सर.
नमस्कार.
<laughs> नमस्कार सर, तुम्हाला कळालंय काय सांगायचंय, तर अशी सांगा मला कुठली गोष्ट आहे ती आपल्याला जीवनामध्ये सक्सेसफुल करू शकते.
बघा मित्रांनो, आपण अं, जिथं पण काम करतोय ना तिथलं कसं आहे, तुमचा वेळ लागणार. कसं आहे मित्रांनो, तिथं आपण थोड्या छोट्या छोट्या नॉर्मल गोष्टीमध्ये मित्रांनो कुठं दोन कोणी बारा हजार, कोणी पंधरा हजार, कोणी बारा हजार, कोणी पंधरा हजार, कोणी अठरा हजार असं फिक्स पे म्हणून कामं करता मित्रांनो. तुमची तुमची जी तुमच्यात क्वालिटी मित्रांनो, कमी तुम्ही कमीत कमी लाख रुपये महिना कमवलं पाहिजे. आणि ही सक्सेस होण्याची पायरी मित्रांनो तुमच्यामध्ये जिद्द आहे, धमक आहे आणि चिकाटीपणा मित्रांनो आणि सतत सातत्यपणे मेहनत करण्याची जी जिद्द कधी असेल मित्रांनो तर खरंच सक्सेसफुल सक्सेस मिळतोय मित्रांनो. Thank you.
Thank you sir, thank you sir तुम्ही वेळ दिल्याबद्दल. आणि याच्यानंतर आपण जाणार आहोत ज्यांची मूर्ती लहान आहे पण कीर्ती महान आहे. आणि मी ज्यावेळेस या कंपनी जॉईन केली त्यांची माझी ओळख नव्हती, मी त्यांना डायरेक्ट फोन लावून विचारलं सर हे असं असं आहे मला सांगा, आणि आपण भेटलो होतो. सर पण म्हणले हा आपण भेटलो होतो, म्हणजे ऍक्च्युअली आम्ही भेटलो नव्हतो पण सरांनी फॅमिलीमधला मेंबर असल्यासारखी मला मदत केली होती. असे आपल्या कंपनीचे great leader Nitinji Kakade sir. Sir आम्हाला एक अशी गोष्ट सांगा, एकच गोष्ट सांगा ती म्हणजे, म्हणजे जे नवीन तरुण आहेत त्यांना जीवनामध्ये सक्सेसफुल ठरण्यासाठी ठरू शकते.
मित्रांनो, स्वप्न जर छोटे छोटे असेल तर तुम्ही अठरा वीस हजारांना पेमेंटनं काम करू शकता, परंतु स्वप्न जर खूप मोठे असतील ना तर उद्योग केल्याशिवाय पर्याय नाही. आणि उद्योग असा पाहिजे मित्रांनो जो की चार भिंतीच्या बाहेर पाहिजे. तुम्ही जर चार भिंतीच्या आतमध्ये उद्योग व्यवसाय टाकला तर तुम्ही एका लिमिटेशन मध्ये अटकून जाशाल. खूप मोठ्या लेवलला जर बिझनेस जायचा असेल तर सगळ्यात महत्वाचं असतं ते म्हणजे की कस्टमर बेस. जेवढा मोठा कस्टमर बेस असेल तेवढ्या जास्त चांगला तुम्ही उद्योग व्यवसाय वाढवू शकता मित्रांनो. आणि आपली जी Grovision Ecocare कंपनी ही जी आहे, सर जर माझा इंटरव्ह्यू घेत आहे मित्रांनो, आपल्या Grovision Ecocare ही जी कंपनी आहे तर ही काम करते शेतीवर. आणि शेती मित्रांनो जिथं जाल तिथं शेती आहे, जिथं माती तिथं शेती, आणि जेवढी शेती तेवढे आपले कस्टमर, तेवढे आपले ग्राहक मित्रांनो. तर विचार करा, तुम्ही तुमच्या क्षमतेनुसार जितक्या शेतकऱ्यापर्यंत पोहोचाल, जितक्या शेतकऱ्यांपर्यंत तुम्ही प्रोडक्ट नेऊन देशाल तेवढा तुमचा होणारा इन्कम हा अनंत स्वरूपामध्ये होईल मित्रांनो. इथं कोणतंही गणित काम करत नाही, कारण कस्टमर बेस एवढा मोठा असतो मित्रांनो. एखादं कृषी सेवा केंद्र जर घेतलं तर ते एक गाव किंवा दोन गाव, तीन गाव तेवढं काम करतंय मित्रांनो. परंतु आपलं जे काम आहे तर हे आपलं काम आपण अख्ख्या पृथ्वी तलावर घेऊन जाऊ शकतो मित्रांनो. आणि ही यासाठी आपल्या तरुणाईनं जर आपण सगळ्यांनी मिळून उतरलो, बघा आम्ही पण करतोय, तुमचं नाही आमचं वय जेमतेम सारखं सारखं आहे मित्रांनो. आज मी तीन लाख साडेतीन लाख रुपये कमवतोय, बरोबर आहे, परंतु मी कमवतो याचा अर्थ तुम्ही पण कमवू शकता, माझ्यात काही वेगळं नाही. मी पण तुमच्यासारखाच हाडामासापासून बनलेलो आहे मित्रांनो. जर मी करू शकतो तर एकशे एक टक्का तुम्ही पण करू शकता मित्रांनो. आपण सगळे सोबत राहून सगळ्यांना सोबत घेऊन खूप मोठ्या लेवलला जाऊ शकतो. तुम्ही तयारी दाखवा, तुमची तयारी असेल तर नक्कीच मिळून मिसळून पुढे जाऊयात आणि Grovision Ecocare सोबत शेतकऱ्यांचं कल्याण आणि शेतकऱ्यांचं कल्याण होत असताना आपल्या कुटुंबाला आर्थिक स्वातंत्र्य मिळवून देऊयात मित्रांनो. धन्यवाद. Thank you.
Thank you sir, आम्हाला वेळ दिल्याबद्दल thank you, धन्यवाद सर. तर मंडळी, यानंतर आपण जाणार आहोत कंपनीची फर्स्ट I D, म्हणजे पूर्ण भारतामध्ये ज्यांची पहिली I D आहे असे बाबासाहेबजी गायकवाड सर. नमस्कार सर. नमस्कार नमस्कार. या उजेडात या थोडंसं. तर सर, आम्हाला एक अशी गोष्ट सांगा जी जीवनामध्ये अंगीकारल्याच्या नंतर आपल्या जीवनामध्ये म्हणजे जे नवीन तरुण येणार आहे ते सक्सेसफुल होऊ शकतात.
सर्वात महत्त्वाचं मित्रांनो, जे मी आपले जे नवीन तरुण आहेत त्यांना माझा योग्य सल्ला असेल की तुम्ही कुठलंही काम करताना आणि ते काम तुमचा कुठलाही व्यवसाय असो, तो तुमचा व्यवसाय असो, नोकरी असो, त्या व्यवसायामध्ये तुम्ही शंभर टक्के रिसर्च करून आणि शंभर टक्के अभ्यास करून त्याच्यामध्ये उतरा आणि त्याच्यावर पूर्णपणे ट्रस्ट ठेवा. कुठलंही काम करताना टाइमपास म्हणून ह्या कामामध्ये येऊ नका, कारण जर तुम्ही टाइमपास म्हणून जर तुम्ही काम करत असाल तर तुम्ही स्वतःचं आयुष्याचं नुकसान करत आहात आणि त्याबरोबर तुमच्या आईवडिलांना तुम्ही तुमच्या समाजाला पूर्ण फसवणूक करतात. तर तुम्ही कुठले आपले म्हणजे Grovision करा किंवा और काही कुठलंही काम करा, फक्त त्या कामामध्ये पूर्ण प्रॉपर त्याचं नॉलेज घेऊन त्याचा विश्वास ठेवून काम करा, शंभर टक्के तुम्हाला सक्सेस मिळणार.
Thank you sir, thank you sir, तुम्ही आम्हाला वेळ दिला, thank you sir. तर मंडळी, याच्यानंतर आपण आता सरांकडे आलेलो आहे, संतोष सरांकडे, ज्यांनी रुबी अचीव केलेली आहे. नमस्कार सर.
सर नमस्कार. नमस्कार
सर, तुमचं नाव सांगा आणि आम्हाला एक अशी गोष्ट सांगा जी अंगीकारल्याच्या नंतर आपण जीवनात सक्सेसफुल होऊ शकतो.
सर नमस्कार. माझं नाव संतोष देवसिंग जराडे. मित्रांनो, नवतरुणांना मी एकच अ, गोष्ट सांगेल की जीवनामध्ये आपण आपला जो वेळ आहे तो वेळ आपण वाया नाही जाऊ दिला पाहिजे. बऱ्याच वेळेस काय होतं, आपला जो आहे ना त्या वेळेवर आपलं सर नियोजन राहत नाही, कारण की जास्तीत जास्त टाइम आपण क्रिकेट असेल, मोबाईलमध्ये टाइमपास असेल. एकच गोष्ट आहे, फक्त वेळ करणे लावा. वेळ जर आपण आपला जर योग्य कामामध्ये योग्य ठिकाणी जर त्याचा जर उपयोगी जर आपण आणलं तर नक्की आपण आपल्या आयुष्यामध्ये आपण सक्सेस होऊ शकतो.
Thank you sir, thank you sir, thank you sir. तुम्ही आम्हाला वेळ दिला त्याबद्दल खरंच धन्यवाद. आणि तुमच्या या सल्ला खरंच तरुणांसाठी कुठंतरी अं, फायद्याचा ठरणार आहे. तर thank you sir.
Thank you.